शेवगावच्या अतिक्रमणात दुकान गेलेल्या व्यापाऱ्यानं नैराश्यातून नदीत उडी मारून संपवली जीवनयात्रा. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या शेवगाव शहरात नगर परिषद हद्दीतलं अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे हताश झालेल्या आणि आपली रोजीरोटी हिरावून गेल्यानं पांडुरंग शिंदे, वय 50, राहणार लक्ष्मीनगर, मिरी रोड, शेवगाव हा व्यापारी 2 दिवसांपूर्वी घरातून पत्नीशी किरकोळ वाद झाल्यानं रागानं निघून गेला होता. त्याचा मृतदेह आज 21 फेब्रुवारी रोजी जोहरापूरच्या पुलाजवळ सापडला. अतिक्रमणाचा बळी गेल्यानं शेवगाव शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. प्रसंग कठीण आहे, परंतु सर्वांनी संयमानं वागल्यास यातूनही प्रशासनाशी चर्चा करून निश्चित मार्ग काढण्यासाठी अनेक व्यक्ती, सामाजिक संघटना प्रयत्न करतायत. अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे शेकडो लोकांचे संसार उघड्यावर आलेत, परंतु टोकाची भूमिका घेणं योग्य नाही अशी लोकातून चर्चा होतीये. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.